की महिपत दामिनीला म्हणत असतो, एवढं काय मी चुकीचं नाही केलेलं, मी या चिठ्ठीचा काही ना काही फायदा होणारच ना आपल्याला. मग दामिनी म्हणते, बसाव खाली बसा जरा शिकरे, तुम्हाला इतक्या वेळेला समजवलं तुम्हाला कळत नाही का? अहो अशा बिंडोक आयडिया घेऊन येत जाऊ नका हो माझ्याकडे. या केसपासून जितकं तुम्ही लांब राहाल ना तितकं तुमची मुलगी या केसमधून सुटण्याची शक्यता आहे. अहो शिकरे जरा गप बसत जाओ तुम्ही, लिहून देऊ का तुम्हाला? गप बसा, हाताची घडी घाला आणि गप बसा तुम्ही. आणि ही केस आहे ना मला माझ्या पद्धतीने लढू दे. आणि ती सुसाईड नोट असते ना तिचा बोळा केलाय दामिनीने आणि या महिपत शिकरेच्या अंगावर फेकलाय, त्यामुळे तो चुप्प बसलाय. तर बघा आता इकडे त्यांनी दाखवलंय यांचा स्वयंपाक झाला आहे. आता प्रतापराव म्हणत असतात, अर्जुन अरे काय घमघमाट सुटलाय रे जेवणाचा, रोज कोणाचा ना तरी कोणाचा वाढदिवस पाहिजे बाबा, म्हणजे आपल्याला असं चविष्ट जेवण रोज मिळेल. अर्जुन म्हणतो, करेक्ट ह डॅड. आता लगेच कल्पनाताई म्हणतात, म्हणजे आजचं काय रोजचं जेवण चांगलं नसतं का, असं तुम्हाला म्हणायचे आहे का? आता लगेच अर्जुन म्हणतो, नाही ग मम्मा, असं कशाला म्हणावं आम्ही, ते कसं आहे असतं ना, दोन सुपरस्टार एका सिनेमात असतात ना तेव्हा तो सिनेमा सुपर डुपर हिट असतो. तसंच दोन सुपरस्टार किचनमध्ये स्वयंपाक करतात ना तेव्हा ते जेवण सुपर डुपर हिट असतं ग मम्मा, करेक्ट की नाही डॅड? मग लगेच प्रतापराव म्हणतात, करेक्ट अर्जुन. आता ती प्रिया येते बरं का तिथे. प्रतापराव आता खूप छान वाक्य बोलतात ह. ते म्हणतात, अरे अर्जुन, असं सुपरस्टार कधीतरी एकत्र येतात आणि हा दुर्मिळ योगायोग आहे बाबा. पण आता प्रिया बघा विचार करते, चला सगळा स्वयंपाक झालेला दिसतोय, म्हणजे आता इथं थांबणं सेफ आहे. आता ही ना तिथे टाइमपास करायला आली आहे तिथे आणि ते सगळं क्रेडिट स्वतः घेते आणि म्हणते, चल आई मी पटकन पनीर कढाई बनवते आणि जिरा राईस. अरे हे काय स्वयंपाक झाला सुद्धा, कशी नाटकं करते बघा ती. आता असं बोलल्यानंतर लगेच म्हणते कशी बघा, अगं आई स्वयंपाक झाला सुद्धा, अगं माझ्या मैत्रिणीचा फोन आला ना, तिला मदत करत होते ग प्रोजेक्टसाठी, तिला टेन्शन येतंय ना ती फेल होईल म्हणून भीती वाटते ग तिला. अर्जुन म्हणतो, तिला भीती वाटत होती का तुला भीती वाटत होती तू किचनमध्ये फेल होशील म्हणून? मग सायली त्याला खुणवते, गप बसावो, अर्जुन म्हणतो, गप्पच बसलोय. पूर्ण आजी एवढ्या लगबगीने येतात आवाज देत, कल्पना अगं ए कल्पना, कल्पना अगं जेवणाचा सुवास माझ्या खोलीपर्यंत आला ग. तुम्ही बोलवायच्या आतच मी आलो बघ इथे. आता लगेच प्रिया म्हणते, बरं झालं पूर्ण आजी तू आलीस, ते सगळं रेडी आहे बघ, मी आत्ता वाढायलाच घेत होते बघ. कल्पनाताईंना पण राग आलाय बरं का आता प्रियाचा. पण आता बघा तिचा कसा पोपट करतात पूर्ण आजी आणि म्हणतात, कल्पना बरं झालं ग बाई, आयत्या वेळेत तुझ्यावर पडलं सगळं. पण आता कळलं हं मला, नाही म्हणजे मला कळलं की स्वयंपाक व्हायला जरा वेळ लागेल, पण इथे आल्यावर कळलं की इतक्या पटकन स्वयंपाक होऊन इतका सुंदर सुवास कसा काय दरवळतोय. आता पूर्णाजीने सायलीकडे बघून म्हटलंय बरं का हे, आणि त्यांनाही माहिती आहे सायली सुगरण आहे ते. प्रिया म्हणते, अश्विन कसा काय अजून आला नाही, मी फोन करते त्याला. त्यावर प्रतापराव म्हणतात, थांब जरा तन्वी, येईल ग तो. इमर्जन्सीसाठी गेलेल्या डॉक्टरला असा फोन करून त्रास द्यायचा नसतो. आता तेवढ्यात अश्विन येतो, म्हणतो, डॉक्टर मुलगा जर ऑलरेडी हजर झाला डॅड तर. आणि सगळेजण खुश होतात. अश्विन अगदी वेळेवर आला आणि लगेच अर्जुन म्हणतो, बड्डे बॉय चल जेवायला. आणि मग अर्जुन अश्विन आल्या आल्या ते सगळं सुगंध त्याला येतो जेवणाचा आणि तो म्हणतो, वाव एवढ्या लवकर स्वयंपाक झाला सुद्धा मम्मा, काय मस्त वास येतोय हं. मग लगेच आल्या आल्या अश्विन म्हणतो, पूर्णाजी तुला नमस्कार करायचा राहिला ग. मग पूर्णाजी म्हणतात, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. मग आता तो पूर्ण आजीला मिठी मारत म्हणतो, thank you Purnaji. Purnaji म्हणतात, अरे अश्विन तुझ्या वाढदिवसाचा केक काय मला खाता आला नाही बघ, म्हणून मी या सगळ्यांचे कान पिळलेत हं. पण चल आता तुझं ऑप्शन जरी बघू देत मला. मग सायली म्हणते, पूर्णाजी मी ऑप्शनचं ताट आधीच तयार करून ठेवलंय. आता लगेच प्रिया रागाने बघते सायलीकडे. तर आता आजचा भाग त्यांनी इथे संपवलाय. तर आता उद्याच्या भागात पूर्ण आजी भरभरून कौतुक करतात सायलीचे आणि कल्पनाताईंचे. मग अश्विन म्हणतो, किती छान स्वयंपाक झालाय आज. मग लगेच प्रिया म्हणते, तुझ्यासाठी एवढं नाही करणार का अश्विन? मग या पूर्ण आजी चिडतात आणि म्हणतात, तू खोटं बोलू नको तन्वी, हे सगळं कल्पनाने आणि सायलीने केलंय. मग अर्जुन म्हणतो, ए पूर्ण आजी, हिने म्हणजे कोणी? आता पूर्ण आजी कौतुक करत म्हणतात, अर्जुनच्या बायकोने आणि कल्पनाने स्वयंपाक केलाय. आणि सायलीच्या लक्षात आलंय की आपण आपल्या घरच्यांचं मन जिंकलंय. उद्याच्या भागामध्ये अर्जुन आणि अश्विन या दोन्ही भावांचं मनोमिलन दिसणार आहे.
तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि ठरलं तर मग या मालिकेतला कोणता एपिसोड जास्त आवडला आहे त्या एपिसोडला भरभरून रेड हर्ट कमेंट करा. तर ठरलं तर मग या मालिकेला असंच भरभरून प्रेम देत राहा. तर ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.